सो काय आता आपण जेवण घेऊ. जेवणामध्ये आपल्याकडे डाल, चपाती आणि पनीरची भाजी आहे. व्हिडिओ मध्येच काय पण सीन होऊ शकतो. हो, कसे आहात मित्रांनो? बरे आहेत ना? बरे आहेत ना? मी तुमचा Kalpesh Baikar एका नवीन व्हिडिओसोबत. एवढे दिवस काही चॅनलवर व्हिडिओ येत नव्हतं, पण आजपासून मी डेली व्हिडिओ सुरू करणार आहे, डेली ब्लॉग सुरू करणार आहे. आता मी एक ते शंभर दिवस ब्लॉग डेली करणार आहे, कारण की एवढे दिवस व्हिडिओ येत नव्हता, तर जरा नवीन ट्राय करतोय. तुम्ही सपोर्ट करा. आणि आजचा मस्त हनुमान जयंती आहे. सो हनुमान जयंतीनिमित्त मी आज नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय. सो आज रोज ब्लॉग येत जाणार, तुम्ही रोज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशी शंभर दिवस नंतरला मग आपण अजून पुढं करू, अजून भरपूर आपल्याला बाकी आहे पुढं सक्सेस व्हायला. सो आपण आता आईकडं आहोत आणि आज आमचा तळीभंडार आहे. सो आमचे दै कुलदैवत आहेत खंडोबा, तुम्हाला मी दाखवतोय सर्व. आणि आज मी मस्त अधिष्ठानाची पूजा केली, हनुमान जयंती पण आपण तिथं पाया पडायला जाणार आहोत. आजपासून जर नवीन ट्राय करतोय, दहा दहा मिनिटाचे मी व्लॉग करणार आहे. आणि चला तर आपण कंटिन्यू भेटू आपण. काय तुम्ही बघू शकता मस्त अधिष्ठानाची पूजा केली आणि बघा, आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे बघा आज. सो तुम्हाला मी कुलदेव दाखवतो आमचे खंडोबा. तो बघा आज तळीभंडारात जेवण पण असणार आहे. तो बघा मस्त पूजा केली गाईज तुम्ही बघा. आणि इथं बघू शकता अधिष्ठानाची मस्तपैकी पूजा केली. आणि मस्त सकाळचा दिवस होता आपला, मस्त झालाय पूजा करून. तुम्हाला पूजा करताना दाखवलं नाही, कारण की आता पूजा करतो तो म्हणून व्यक्त नको यायला, म्हणून आता मी आत्ता स्टार्टिंग केली. सो चला आता टी व्हीला आता आम्ही विनायक माली लावला आहे. स्वतः आम्ही विनायक माली बघतोय. तिथं आई पोहे करते, पोहे खाऊ मस्तपैकी. मग आता दिवसभर छोटे छोटे शॉर्ट दाखवत जाईल, ते पूर्ण रात्रीपर्यंत दाखवत जाईल. रोज असे व्लॉग येतील, तुम्ही वॉच करा आणि वॉच टाईम द्या. सो चला. सो गाईज आता ना आम्ही आई मी पोहे करते, तुम्हाला दाखवतो मी. सो चला मस्तपैकी पोहे खाऊन आता आम्ही विनायक माली बघतोय, टी व्हीला लावलाय. तो विनायक माली बघत जा तुम्ही, बेस्ट असतो. सो चला गाईज तुम्ही बघू शकता आई इथं पोहे मस्त शिजत ठेवलेत. दा
हे बघ, हे बघ, हे बघ.
वाव, मस्तपैकी पोहे झालेत रेडी. आणि गाईज आता आपण खाऊ पोहे, आई देईल आपल्याला. सो आई आपल्या चॅनलला हाय बोलतो, हाय कर.
हाय.
चला आता गाईज आपण पोहे खाऊ. सो गाईज आता आपण लाईट बंद करू ही जरा आणि मस्तपैकी विनायक माली बघू.
गाईज, आम्ही विनायक मालीची चकवाची व्हिडिओ बघतो. बघा चकवा नवीन व्हिडिओ आले, म्हणजे कधीचीच येते ती, आम्ही असंच टाइमपास म्हणून बघतोय.
कोणाला मारला?
ते कोणतरी भूत आहेत गाईज, त्यांना विनायक मालीचे. सो गाईज, आमचे पोहे रेडी झाले, भावनाचा आणि माझा. चला या आपण खाऊ मस्तपैकी. गाईज, पोहे बघू शकतात, मस्तपैकी पोहे खाऊ. आता आपण विनायक मालीची मजा घेत खाऊ. चला गाईज, आता तुम्ही बघू शकता, आता आम्ही पोहे खाल्ले, त्याची भांडी घासते आता भावना. बघा, करू दे काम करू दे, कधी शिकणार. सो गाईज, आता आम्ही चाललोय घरी. हा बघा भावनाचा फोन, भावना पण निघाले. आई तिथं पूजा करते देवाची. सो let's see, चला आपण जाऊ आता, लिफ्ट पकडू आणि परत यायचं आपल्याला इथं. आणि आता आंघोळ नाही केली भावनाने, भावना आंघोळ करत आणि परत हनुमान जयंती आहे, पाया पडा आपण जायचं आहे. सो चला काय, आता आम्ही लिफ्ट पकडायला आलो. तुम्ही बघू शकता आता हे खाली गेली लिफ्ट आणि इथून पण खाली गेले. आपल्याला सतरा माळ्यावर होतो आपण. आणि इथं मस्त वेलकमची ड्रॉइंग काढले डोरेमॉन आणि सिंचनची, बघा किती मस्त आहे. गाईस, तुम्हाला व्ह्यू दाखवू खालचा, सतरा माळ्यावरचा खालचा व्ह्यू बघायचा तुम्हाला. गाईस, गाईस दाखवतो मी तुम्हाला व्ह्यू बघा. गाईस, हा सतरा माळ्यावरचा व्ह्यू आहे. मी पूर्ण फोन गच्चम पकडलाय, खाली बघू नका, खाली पूर्ण हे आहे. रूम बघा फक्त, इकडचा व्ह्यू बघा. आता हा सतरा माळची आहे, हा सतरा माळ्यावरचा व्ह्यू आहे गाईज. आणि ना ही पूर्ण बिल्डिंग पूर्ण तेवीस माळ्याची बिल्डिंग आहे. जे तुम्हाला दिसतंय तिकडचा भाग तो तेवीस माळ्यावरचा आहे. आणि हा इकडून आहे. आणि आता आम्ही आहोत, कुठली विंग आहे भावना ही? हा, सो गाईज, ही ए विंग आहे. तर आपण ए विंगला आहोत. आणि गाईज, फोन इथं दाखवायला पण भीती वाटते. गाईज बघा, पूर्ण हा असा व्ह्यू आहे चारी बाजूला. ए विंग, तिथं बी विंग, सी विंग, असे दोन चार विंग आहेत बघा. खाली ती मस्जिद आहे, बघू शकतात. सो चला आता आपण जाऊ. लिफ्ट अजून आली नाही, लिफ्ट चारवर आहे आता. गाईज, तुम्ही बघू शकता ती ॲनिमेची मी अंगठी घेते बघा, कुठली अंगठी आहे वगैरे कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माहीत असेल तर. बघा मस्तपैकी घेतले, कुठं बाहेर जाऊ तर घालायला. सो गाईज, मागाशी मी आपण आलो घरी इथं आपण आणि जरा घरी येऊन झोपलो. सो आता आता मी उठलोय आणि आता जेवतो थोडा. बघा शकतो माझा अवतार बघा कसा झालाय. सो आता जेवतो मी आणि इथं पण पूजा केली मस्त. रात्री तुम्हाला बोलल्याप्रमाणे तळीभंडार आहे. आता जेवून घेतो, तुम्हाला जेवण दाखवतो मी. तर let's see, try करतो गाईज मी डेली ब्लॉग करायचे. सो तुम्ही सपोर्ट करा. हळूहळू जसे ब्लॉग आपले मला जमत जाईल डेली ब्लॉग, तर मी ना परफेक्ट बनवणार याच्यामध्ये.
सो काय आता आपण जेवण घेऊ. जेवणामध्ये आपल्याकडे डाल, चपाती आणि पनीरची भाजी आहे. स्वतः आपण खाऊ आणि चला खा खाल्ल्यानंतर तुम्हाला भेटतो. सो गाईज, फायनली जेवण झालेलं आहे. आता थोडीशी गेमिंग करायला जाऊ आपण प्रणयच्या इथं. विजयमय खेळणार आहोत. सो लेसी जाऊ आपण. चला, आता जरा पावडर बिवडर लावले मी. सो चला जाऊ, let's go. काय या लोकांनी गेम स्टार्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी नंतरला जाईन, गेमिंग बघू. चला आपण प्रणयची. हा टी डी एम खेळतो गाईज आणि हा पूर्ण क्लासिक मॅच. आणि फिनिशर एक बेस्ट गेमर आहे आमच्या चालीमधला. म्हणजे कधी कधी मी हारतो, सहसा हारत नाही भाई. आणि क्लासिकमध्ये झालं तर दोन किल असले तरी आताच मॅच स्टार्ट केली असेल. कॅम्पर नाही, हा पूर्ण रश गेम प्ले आहे. सो गाईज, आता आम्ही विजय मॅच स्टार्ट केला आहे, बघू शकता तुम्ही. हा रिओ जो दिसत असेल तो मी आहे. आता जे मी व्हिडिओ काढतोय म्हणून शिरू तिथं बसला. गाईज, आता माझी मी तर मेलो एक गेम. सो आता मी आहे भक्तीच्या घरी. भक्ती म्हणजे भक्ती मात्रेच्या घरी. हे बघा, हिच्या घरी आहे मी. सो आणि भावना इथं आहे, कस्तुरी आहे. सो आता आम्ही थोड्या वेळातच जाऊ. आणि तुम्हाला काहीच बोलल्याप्रमाणे आज जेवण पण तिथं वरती जेवण चालू आहे सतरा माल्यावर. आणि आमच्या बाईने गाणी बघा कसली मस्त गाणी लावली, तुम्ही बघा. सो चला, सर्वांचं जेवण झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता मी इथं आहे.
God bless you, dear. May God bless you, dear. Happy birthday, dear Baba. Happy birthday to you.
So guys, video आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching, bye.